तर नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो Akash Varne. तर मंडळी खूप दिवसांनी भेट होता आपली. तर मंडळी आज आम्ही रविवार म्हणजे स्पेशल म्हणून आम्ही नापण्याच्या धबधब्या गेलो. तर काचेचा पूल बघू कसा काय केल्यानी या. पण आता चला दाखवते बघा. हे बघा, हय इलात की हय पार्किंग असा तुमका आणि समोरच चिखल हा चांगलोसो.
दिसत बघितलं झालं.
चला जाऊया. गर्दी बेफाम हा रविवार असल्यामुळे सगळे कोल्हापूर विलापूर सगळीकडनं माणसं इली आहेत. चला तर बघूया. तर मक्याच्या कणसासाठी गर्दी बघा किती आहे ती. हे बघा, हे जेवण बिवण करू गेलेत सगळे. हा तर धबधब्याचो ह्यो थंयसून जावचो मार्ग. काचेचा पूल एवढा माणसांचा वजन घेत की नाही काय माहिती बाबा. किती माणसं, वा पंचवीस माणसांसाठी फक्त. हे सगळे वेटिंग वर, त्यात आम्ही पण असो वेटिंग वर. हे आता वाजले साडेबारा. चला ती गर्दी आता आपण ह्या साईडने जरा बाजून जाऊन या, बघूया कसा आला धबधबा दाखवतोय तुमका. तुम्ही येऊ नका, म्हणजे यावा पण सावकाश, मी जाते तिथून येऊ नका.
आणि ते व्हिडिओ दाखवले नाही काय माहिती, आता पुढे जाणार का दाखवले सध्या.
हो हो, मेन हायलाइट काचेचा पूल काय असा मेन धबधबा आणि आता काचेचा पूल. माणसं काय बाहेर येणार नाही वाटतं, ती इल्याशिवाय आम्ही जाऊ शकत नाही. कृपया मंडळी तुम्ही रविवारचे येऊ नका, बाकी वार येवा. बघा काय चालू बघा, शनिवार रविवार जाम, ट्रॅफिक जाम. हे बघा आमचे मंडळी वाट बघतात आणि कंटाळा अशीच राहू. काय ही सुविधा काचेच्या फुला. गर्दी बघा.
हे बघा, हे सगळे पाठी इले की आम्ही त्या पुलावर जातलो. झाला आमचा नंबर येईल. ऐसून नाही गेलं काही. वा मस्त नजारो, लय मस्त वाटता. हे बघा ह्याच्या खाली मेन हायलाइट आपला धबधबा.
चला चला चला, धबधबा बघून घ्या.
चला काचेचं पूल बघूया. त्याच्या पुढे असं काय नाही, ह्या एक शो असा म्हणजे पूल. बस हायलाइट आपला धबधबा.
तर मंडळी तुम्ही पण यावा, मस्तपैकी फोटोशूट वगैरे करू, लहान मुलांका वगैरे फिराक वगैरे घेऊन मस्त बघण्यासारख्या धबधबा आणि पूल. पुलाच्या खाली काचेचा वगैरे दृश्य मस्त वाटता आणि पाणी पण मस्त वाटतंय बघू, या नक्की.
म्हणजे ह्या मस्त वाटतं, हे रिंग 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 मस्तच वाटतं. चला आता खाली जाऊया तिकडे.